नमस्कार, मी Ayesha Sayyad. आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशा लोकांना आपण भेटतो ज्यांच्याकडून आपल्याला काहीतरी शिकता येईल, ज्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा घेऊन आपण काहीतरी करू शकतो. अशाच एका व्यक्तीला आपण भेटणार आहोत. मी सध्या साताऱ्यात आहे आणि साताऱ्यातला रँचो अशी ओळख असणाऱ्या विक्रांत पवारच्या घरी आहे. त्याच्याशी संवाद साधतोय. त्यांनी इथेनॉल पासून गाडी बनवली आणि त्याने बरेच असे प्रयोग केलेले आहेत. त्याच्याविषयी त्याच्याकडून जाणून घ्यायचंय. विक्रांत, तुझं खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
आणि सगळ्यात आधी तर इथेनॉलवर तू गाडी तयार केली, ती नक्की काय आहे ते आम्हाला सांग.
आजकाल आपण पेट्रोलची गाडी आणि इलेक्ट्रिकची गाडी वापरतोय, पण त्यामधून पण प्रदूषण होत आहे.
हां.
तर त्याला दुसरा अल्टरनेटिव्ह ऑप्शन म्हणून Ethanol हे फ्युल असतं, जे आपण ऊसाच्या इंधनापासून म्हणजे ऊसाच्या रसापासून त्याच्यावरती प्रोसेस करून आपण ते बनवू शकतो आणि त्याच्यावरती आपली गाडी चालू शकते. ते 0% नॉन पोल्युशन आहे आणि ते इको फ्रेंडली आहे आणि ते कधीही न संपणार आहे.
ती बनवायला तुला किती दिवस गेले साधारण?
ते R&D करण्यासाठी मला 2 वर्ष गेले.
त्याच्या आधी पण तू बरेच प्रयोग केले. त्याच्या आधी पण तू ज्या काही गाड्या बनवल्या होत्या, सायकल बनवल्या होत्या, त्या काय काय बनवल्या, कशा बनवल्या आणि
त्या सर्वप्रथम मी इलेक्ट्रिक बाईक बनवली होती.
हां.
इलेक्ट्रिक सायकल बनवली होती ना, त्यानंतर इलेक्ट्रिक बाईक बनवली.
हम्म.
इलेक्ट्रिक सायकल त्यावेळेस माझ्याकडून फेल गेली होती. त्यानंतर मी इलेक्ट्रिक बाईक बनवली, ती पण फेल गेली.
हम्म.
त्यानंतर मग मी हायड्रोजनवरती प्युअर ट्राय केला होता, पण ते खूप डेंजरस असल्यामुळे त्याचा 1-2 वेळा स्फोट झाला, त्यामुळे ते मी बंद केलं सेफ्टी रिझनसाठी.
हम्म.
आणि त्यानंतर मग मी हायड्रोजन इथेनॉलवरती काम करायला सुरुवात केलं आणि त्यानंतर 6 महिन्यानंतर मग माझी बाईक सुरू झाली आणि त्यानंतर मग मी इलेक्ट्रिक बायसिकल बनवायला लागलो.
ही कितवी गाडी आहे म्हणजे तू आता बनवली त्याच्यात?
ही 9वी.
नववी. आणि 1 लिटर Ethanol मध्ये किती वेळ ती गाडी चालते?
ते 50 ते 55.
55 किलोमीटर पर्यंत. पण Ethanol म्हणजे तसं सहजासहजी मिळत नाही, जसं आपल्याला पेट्रोल डिझेल मिळतं, तर ते कसं तयार केलं जातं काय?
नाही, ते Ethanol आत्ता मार्केटमध्ये फक्त ऊसाचे जे कारखाने आहेत तेच प्रोड्यूस करू शकतात आणि त्यासाठी पण लायसन आहे.
हम्म. हम्म.
तर जिथं ऊसाचा कारखाना आहे तेच फक्त Ethanol प्रोड्यूस करतात आणि ते डायरेक्ट असं बाहेर सेल नाहीत करत, ते फक्त BPCLला सेल करतात.
हम्म. मग आता तू जर गाडीसाठी आणतोस ते कसं आणतो मग?
ते मी घरात बनवतो फर्मेंटेशन प्रोसेस करून.
मग तुला त्याचं पण काय फॅक्टरी वगैरे तयार करायची असं तू बोलला होतास त्याच्याकडे.
हां, इथेनॉलची गाडी जर मार्केटमध्ये आणायची असेल तर त्याला पहिल्यांदा इथेनॉलचे पंप असले पाहिजेत.
हम्म.
मग त्यासाठी इथेनॉलचा कारखाना असणं आवश्यक आहे.
बरोबर. पण त्याला मग किती खर्च येईल साधारणपणे?
त्याला एक 20 कोटी रुपये जातात.
आणि ह्या पेटंट आता मिळाले का आपल्याला हे गाडीचं काही?
हां, ते टेक्नॉलॉजीवरती आहे.
घेतलं पेटंट. बरं, ते कुणाला दाखवलं, कुठल्या कंपनीला वगैरे की?
नाही.
बरं, हे सगळं सुरू होण्याच्या मागची प्रोसेस खूप आधीपासूनची, तू शाळेत असल्यापासून तुला वाटायचं की असं काहीतरी केलं पाहिजे, तर ते कुठून डोक्यात आलं की नाही आपल्याला गाड्यांमध्येच काहीतरी करायचंय बाबा?
हं. हो. एक 5वी 6वी पासून म्हणजे सुरू होतं डोक्यामध्ये करायचं म्हणून.
पण मग ते काय म्हणजे कशाला बघून वाटलं की आपल्याला हेच करायचं असं?
असतात एकात डोक्यामध्ये विचार की लहान वय असतं तिथं एखादा डोक्यात विचार आला की मग ते करायचं म्हणजे करायचंच. मग त्यातीलच तो प्रकार होता.
पण ते नंतर जाऊन थांबू पण शकतं, म्हणजे नंतर वाटू शकतं की अरे आपण हे का हे नाही करायचं, मला आता काहीतरी जॉब वगैरे करायचं.
नाही, पण ते माझ्या मनातून आलं होतं त्यामुळे ते होत गेलं.
तू काय म्हणजे स्वतःला कुठे बघतोस, म्हणजे तुला असं वाटतं का की इथून पुढे अजून तू ह्याच्यातच काम करायचं, रिसर्च करायचं, R&D करायचं, नव्या नव्या गाड्या आणायच्या, असं काही डोक्यात आहे?
आता जिथपर्यंत मी केलं आहे तिथं मला कुणाचा गायडन्स नव्हता. पण इथून पुढे जर मोठं काम करायचं असेल तर कुणाचं गायडन्स लागेल. मग त्यासाठी पुढे जरा शिक्षण अजून महत्त्वाचं आहे.
की तू रतन टाटांना आयडियल मानतो, तर कुठली गोष्ट अशी रतन टाटांची की जी तुला वाटतं की ही मी स्वतः पण घेतली पाहिजे आणि बाकीच्या मुलांनी पण ती घेतली पाहिजे स्वतः?
आपल्याला जर समजा एखादा माणूस त्याच्या दृष्टिकोनातून चांगला विचार करत असेल, म्हणजे एखादी संकल्पना असेल की ती मार्केटमध्ये लोकांच्या हितासाठी केलेली असेल तर ती माणसाने अडॉप्ट केली पाहिजे. त्याला नावं नाही ठेवली पाहिजे. म्हणजे ही गरिबांची गाडी, म्हणजे ही कमी पैशाची गाडी, तसं त्या पद्धतीमध्ये.
हां. असं म्हणतात का कधी लोक की नाही ही तर काय गाडी, असं काय होतं?
नाही, तसं तोंडावरती नाहीत म्हणत.
<chuckles> बरं, तू हे सगळं करायच्या आधी ज्यावेळेस तू कॉलेजमध्ये होता त्यावेळेस तू असं म्हणालास की तुला काही म्हणजे तू फ्रूटचा स्टॉल लावला, त्याच्यातून तू पुढे जाऊन गाडीसाठी प्रयत्न करायला लागला.
हं.
ती सगळी म्हणजे हे पैसे जमवण्याची प्रोसेस कशी होती तुझी गाडीसाठीची?
ते 10वी नंतर माझी जी 10वीची परीक्षा झाली त्यानंतर मी माझी जी पुस्तकं असतात ती विकली.
हं.
त्यातून मला 600 रुपये आले.
हं.
त्यातून मी ते फ्रूट सॅलडचं सामान घेतलं.
हां.
सायकल होती, त्याला पाठीमागे कॅरेज करून मी ते सगळं बनवलं होतं, म्हणजे थर्मोकॉल लावून वगैरे गार राहण्यासाठी.
हं.
मग ते मी प्रत्येक गावामध्ये जायचो, आमच्या इथं 5 किलोमीटरच्या एरियामध्ये, तिथे जाऊन मग मी विकायचो.
हं.
आणि त्यानंतर मग थोडेफार पैसे जमले होते, पण ते माणसांच्या दबावामुळे ते मला बंद करावं लागले.
<chuckles> घरच्यांनी सांगितलं आता नको बास आपल्याला नको.
हां. <laughs>
<chuckles> आणि पैसे हे सगळे कसे जमवले? किती खर्च आला तुला ह्या सगळ्या गाडीसाठी?
एक 2 लाख रुपये आले.
मग ते कसे केलेस काय तू?
ते घरच्यांकडून, पाहुण्यांकडून असेच.
मग आता ते नील झाले सगळे पैसे, दिले रिटर्न.
हो, हो.
तू काय सांगशील म्हणजे जी मुलं म्हणजे 10वीला आहेत, 9वीला आहेत आणि ज्यांना असं खूप एनर्जी असते आपल्यात की बाबा आता मी काहीतरी करणार, पण ते करणं तेवढं सोपं असतं का? आणि काय त्या मुलांना तू सांगशील? म्हणजे तू पण लहानच आहे, पण तरी पण तुला काय वाटतं की कुठली तुझ्याकडून ज्या चुका झाल्या त्या कदाचित दुसऱ्या कुणाकडून होऊ नयेत म्हणून?
गायडन्स कोणाच तरी पाठीमागं असायला हवा.
हं.
आणि लोकं किती पण काय पण म्हणले तरी त्यांना त्याचं काम त्याला जर वाटत असेल तर त्यानं करावं.
हं.
जर दुसऱ्याचं करून म्हणजे ऐकून जर करत असेल तर त्याला त्यामध्ये म्हणजे असं मन लागणार नाही आणि कोण पण बोललं तरी तो तिथून लगेच निघून जाणार, म्हणजे ते काम सोडून देणार.
हं.
तू कुठला असा विचार आहे जो डोक्यात ठेवतो की काम करताना, म्हणजे मी तुला पाहिलं तू खूप कमी बोलतो पण तुझं काम खूप जास्त बोलतंय, तर ते करण्यासाठी तू स्वतःच्या मनात कुठला विचार तुझ्या सुरू असतो जेव्हा तुला काम करायचं असतं खूप फोकस मध्ये?
माणसांचं बोलणं.
<laughs> कसलं म्हणजे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह काय बोलले?
निगेटिव्हच.
तुला खूप साऱ्या शुभेच्छा. तू इथून पुढे पण असेच रिसर्च करत राहावा, R&D करावं वेगवेगळ्या गाड्यांसाठी आणि नव्या नव्या गाड्या, आणि आम्हाला असं ब्रँड बघायला आवडेल की बाबा विक्रांत बाईक म्हणून. तर त्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा. माहिती आहे की हा खडतर प्रवास आहे सगळा, पण तो तू खूप चांगल्या प्रकारे करशील अशी अपेक्षा आहे.
हो. Thank you.